Dindori Lok Sabha मतदारसंघाचे भगरे गुरुजी सध्या आपल्यासोबत आहेत आणि आपण थेट त्यांच्याकडे जाऊया, कारण ते एक साधेपणासाठी ओळखले जातात. आजही ते एका भेळच्या स्टॉलवरती आहेत आणि तिथं भेळ घेत आहेत. भगरे गुरुजी, आपलं स्वागत आहे zee 24 तासमध्ये.
धन्यवाद धन्यवाद.
आज तुम्ही आता खासदार झालेला आहात, तर तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये वगैरे जेवू शकता भेळ.
तसं काही नाही, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरणीय पवार साहेबांनी उमेदवारी देऊन आज मला खासदार पदापर्यंत जरी पोहोचवलं असतं तरी मी सर्वसामान्य लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये किंवा तरुण असतील सगळ्यातमध्ये राहणारा असल्यामुळे मला काही 5 स्टारची वगैरे मला सवयी नाही आणि लावूनही घेणार नाही, कारण शेवटी मतदारसंघामध्ये ग्रामीण भाग आहे, आदिवासी भाग आहे आणि या भागामध्ये जे काय आहे त्या पद्धतीने आपल्याला राहावं लागतं आणि आपण मुळातच मी ते जीवन जगलेलो आहे, त्यामुळे मला काय चांगल्या पद्धतीच्या सुविधा पाहिजे, चांगला असं काही नाही. त्यामुळे मला आज भूक लागली म्हणून मी थोडासा या ठिकाणी आनंदही घेतोय.
बरोबर, मला आता भेळमध्ये बघतोय की ह्याच्यामध्ये कांदा आहे.
आणि
मी थोडा वेळ घेतो, मला माहिती आहे तुमच्या तोंडाला पाणी सुटलंय, पण या कांद्याचा प्रश्न जो आहे तुमच्या मतदारसंघामध्ये जरा प्रभावीपणे पुढे येताना दिसतोय. ह्याचा आवाज लोकसभेमध्ये आता उचलताना दिसेल आम्हाला.
नक्कीच माझा जो मतदारसंघ आहे 9.5 तालुक्याचा आहे, त्यापैकी 2 तालुके सोडले तर उरलेल्या 7.5 तालुक्यामध्ये कांदा उत्पादक म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठं पीक जर कोणतं असेल तर ते कांद्याचं आहे. आणि कांद्याच्या बाबतीमध्ये 10 वर्षामध्ये BJP सरकारने सातत्याने अन्याय करून शेतकऱ्यावरती 10 वर्षामध्ये 21 वेळा निर्यात बंदी केली आणि शेतकऱ्याला कुठंतरी म्हणजे हा दुष्काळी भागामध्ये कांद्याचं पीक घेतलं जातं आणि त्या शेतकऱ्याला आशा राहते, म्हणजे त्याचं ते महत्त्वाचं नगदी पीक आहे आणि त्या नगदी पिकाची अवस्था सरकारने वेगवेगळी धोरणं जी निर्यातबंदीची 10 वर्षामध्ये 21 वेळा निर्यातबंदी करून शेतकऱ्यांना जो पैसा होण्याची अपेक्षा राहते किंवा मागच्याच वर्षाचं उदाहरण 4-4.5 हजार रुपयाचा भाव चालू असताना सरकारने निर्यातबंदी केल्यामुळे 1000 रुपयावरती तो भाव आला आणि आजही तुम्ही जर बघितलं तर 1500 ते 2000च्या आसपास म्हणजे उत्पादनाचा खर्च देखील शेतकऱ्यांचा सुटत नाही. आणि निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी हा मुद्दा अतिशय प्रभावीपणे लावून धरला, कारण शेवटी त्यांचं जीवन मरणाचा तो प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांनी ही सगळी निवडणूक किंवा सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये कांदा हा फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा होता आणि मला नेतृत्व करण्याची किंवा प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली तर लोकसभेमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या किंवा सुप्रियाताई आहेत, अमोल कोल्हे साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा जयंत पाटील साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली कांद्याच्या प्रश्नावरती किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती नक्कीच मी चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा माझा मानस आहे.
बरं, तुमच्या विरोधातले जे उमेदवार होते त्या एक मंत्री राहिलेल्या होत्या भारती पवार, आणि त्यांचं तुम्हाला आव्हान होतं तगडं, त्यांना अगोदरचा अनुभव होता.
तर हे एकंदर कसं काय विजयाचा तुमच्या फॅक्टर राहिला आणि त्यांचा पराभव नेमका कशामुळे झाला याचं काही काय गणित मांडलंय काय?
20 वर्षापासून BJPचा खासदार माझ्या मतदारसंघामध्ये निवडून गेलेला आहे. 10 वर्षापासून केंद्रामध्ये BJPची सत्ता आहे किंवा मागच्या 5 वर्षाला ज्यांना खासदार म्हणून काम करण्याची संधी दिली त्या केंद्रामध्ये आरोग्य राज्यमंत्री म्हणून झाल्या, परंतु एकही ठोस काम या मतदारसंघामध्ये म्हणजे शेतकरी असतील, आदिवासी असतील किंवा त्या आरोग्यमंत्री झाल्या, आज आदिवासी भागामध्ये आरोग्याच्या सुविधा संपूर्ण मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचं नवीन हॉस्पिटल म्हणजे त्यांनी ठरवलं असतं तर 100-200 बेडचं हॉस्पिटल सहजपणे त्या काढू शकल्या असत्या, परंतु ते करता आलं नाही किंवा आहे ती यंत्रणा अपडेट करण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हायला पाहिजे होते. आज अनेक सर्पदंश झाल्या असेल किंवा बाळंतपणाच्यासाठीच्या स्त्रिया आहेत त्यांची मोठी हेळसांड ग्रामीण भागामध्ये आजही आरोग्याच्या सुविधा नाही आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं गरजेचं होतं, ते त्यांनी संसदेमध्ये कधीच मांडलं नाही किंवा रेल्वेचे प्रश्न होते, अशा साध्या साध्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून मतदारांना त्यांनी त्यांची जागा दाखवण्याचं काम केलं.
एक शेवटचा प्रश्न, तुमच्या मतदारसंघामध्ये असं दिसून आलं की तुतारी तुमचं चिन्ह, तुतारी वाजवणारा माणूस, आणि दुसरी होती पिपाणी, आणि पिपाणीला 1 लाख मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार होता त्याला 1,03,000च्या जवळपास मतं मिळाली आहेत. ती मतं तुमची होती असं तुमचं मत आहे?
कारण ट्रेडमार्क ॲक्टनुसार जर बघितलं तर नावामध्ये साधर्म्य असेल, कारण मराठीमध्ये आमची निशाणी होती तुतारी वाजवणारा माणूस आणि ती निशाणी होती तुतारी. मग जर साधर्म्य असेल किंवा जर चिन्ह सारखेपणा असेल तर त्याला दिलं जात नाही. परंतु निवडणूक आयोगाला हाताशी धरून BJPने किंवा समोरच्या उमेदवारांनी हा खेळ केला आणि माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधव आहेत, या सगळ्यांना तुतारी तुतारी प्रचार करताना तुतारी तुतारी, आणि त्यामुळे ती मतं मला जी मिळणारी होती ती 1,03,000 मतं ती समोरच्या उमेदवाराला गेली. एक चुडी रडीचा डाव हा BJPकडून किंवा समोरच्या उमेदवाराकडून खेळला आणि त्याचा ठीक आहे, मी आज जरी 1,06,000 मतांनी विजयी झालो आहे, परंतु ती पडलेली मतं ही माझीच आहे असं मी समजतो.
बरं सर, आता तुम्ही याच्याविषयी काय निवडणूक आयोगात तक्रार?
मगाशी जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक आयोगाकडे मला वाटतं तक्रार पण केलेली आहे. लवकरच तिची हिअरिंग होणार आहे.
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी भगरे गुरुजी होते, ते साधेपणासाठी नेहमी ओळखले जातात. सहज ते स्टॉलवरती या ठिकाणी उभे होते आणि तेही भेळचा आस्वाद घेत होते. मात्र त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या निवडणूक झाली त्याच्यामध्ये एक तुतारी आणि पिपाणी हे दोन होते आणि पिपाणीला जे आहे ते 1 लाख मतं जी आहेत ती पडलेली आहेत आणि याविषयी ती मतं ही माझीच आहेत आणि याविषयी मी निवडणूक आयोगाकडे जाणार असल्याचं देखील या ठिकाणी भगरे गुरुजी म्हणतात. कॅमेरा पर्सन ओम प्रकाश सह विशाल सवने, zee 24 taas, Mumbai.